कंबर दुखतीये, गुडघे दुखतायत असं म्हणलं की आपल्या घरचे बरेच लोक म्हणतात की अरे काय म्हातारा झालंस की काय, एवढ्या वयामध्ये कंबर आणि गुडघे दुखायला लागले तर कसं काय व्हायचं. तर सांगायचा मुद्दा असा की आत्ताच बारा ऑक्टोबरला म्हणजेच रविवारी वर्ल्ड आर्थरायटिस डे हा साजरा केला जातो, म्हणजे जागतिक संधिवात दिवस. नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. आता आधी कसं व्हायचं की संधिवात किंवा गुडघे दुखतायत, कंबर दुखतेय हे आजार फक्त म्हाताऱ्या लोकांपुरते मर्यादित होते. पण आता अगदी कमी वयातले म्हणजे साधारण वीस ते पंचेचाळीस पन्नास या वयातल्या मुलांना मुलींना सुद्धा हा आजार खूप जास्त सतावतोय. आणि अर्थात जे पेशंट येतात ना, दहा पैकी चार लोकांना तरी संधिवाताचा त्रास हा असतोच. मग नेमकं तो कशामुळे होतो, किंवा आधी आपण असं म्हणायचं की तो जेनेटिक असतो, म्हणजे जर आई वडिलांना असेल, आजीला असेल तर तो आपल्यामध्ये येतो. पण आता एवढ्या लहान वयामध्ये हे व्हायचं कारण काय? तर सगळ्यात पहिलं म्हणजे काय, आपल्याला एक कॉमन माहिती असतं की संधिवात म्हणजे काय, की हाडं दुखतात किंवा सांधे दुखतात. मग यामध्ये भरपूर प्रकार असतात. पहिला म्हणजे काय माहितीये का, की एक सोपे प्रकार तुम्हाला सांगते, साधारण कॉमन प्रकार. एक म्हणजे ऑस्टिओआर्थरायटिस, म्हणजे काय तर साधारण पन्नाशीच्या पुढे हा आजार होतो. वयानुसार सांध्यांची झीज व्हायला लागते, म्हणजे वापरून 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 जसं एखादं मशीन खराब होतं तसं साधारण पन्नाशीच्या पुढे हाडांची झीज ही व्हायला सुरुवात होते आणि वयानुसार सांधे झिजतात, दुखतात, त्याला आपण ऑस्टिओआर्थरायटिस असं म्हणतो. पण दुसरा जो आहे तो म्हणजे रुमॅटॉइड आर्थरायटिस, म्हणजे काय, ज्याला आपण संधिवात असं म्हणतो, जो आत्ता फार कॉमन आहे आणि तो सगळ्या वयोगटामध्ये दिसू लागलाय. म्हणजे अगदी साधारण वीस ते चाळीस हा जो वयोगट आहे ना, हा याला खूप जास्त बळी पडतोय. तर यामध्ये इम्युनिटी कमी होणं, बरेचसे यामध्ये कारणं आहेत. लाईफस्टाईल चेंजेस, एका जागी बराच वेळ बसून राहणं, अर्थातच सिटिंग जॉब, बैठं काम, व्यायामाचा अभाव, यानंतर वाढलेलं वजन, ओबेसिटी हा एक मेन सिम्पटम आहे किंवा मेन कारण आहे असं म्हणू शकतो. त्यानंतर तिसरा जो प्रकार आहे तो म्हणजे स्पॉन्डिलायटिस, म्हणजे तो मग लंबर स्पॉन्डिलायटिस असू शकतो किंवा सर्वायकल स्पॉन्डिलायटिस असू शकतो. म्हणजे काय तर मणक्यांची झीज होणं किंवा मणक्यांची झीज होऊन ते दुखायला लागणं, म्हणजे मान दुखते, सर्वायकल स्पॉन्डिलायटिस, कंबर दुखते, लोअर बॅक ज्याला आपण म्हणतो लंबर स्पॉन्डिलायटिस. आता हे काय आहे की तुम्ही खुर्चीवर एकाच वेळ एकाच वेळ किती बसून राहता किंवा फॉल्टी बसण्याची पद्धत किंवा कम्प्युटरवर सतत काम, ही जी मुवमेंट आहे ना हे मानेची, तर त्याच्यामुळे सर्वायकल चा जे काही स्पॉन्डिलायटिसचा त्रास आहे हा या तरुणांमध्ये अगदी कॉमन दिसायला लागलेला आहे. आणि अर्थातच सगळे बसून जॉब करणारे लोक, जसं I T वाले लोक किंवा बँकेतले लोक, म्हणजे एका जागी बसून काम आणि सतत कम्प्युटरवर काम. त्यानंतर जो येतो तो म्हणजे गाऊट, ज्याला आपण आमवात असं म्हणतो, म्हणजेच काय तर युरिक ऍसिड वाढणं, हे सुद्धा सध्या खूप कॉमन झालेलं आहे. आणि अर्थातच या सगळ्याला जबाबदार आहे ते म्हणजे आपले लाईफस्टाईल चेंजेस, आपली चुकीच्या खाण्याची पद्धत, न्यूट्रिशनल डेफिशियन्सीज या होतातच होतात, कारण आपण बाहेरचं खूप जास्त खातो किंवा अनहेल्दी जास्त खातो आणि घरचं बनवलेलं कमी खातो. वेळेवर जेवण नाही, वेळेवर झोप नाही, स्ट्रेस, वजन वाढणं म्हणजेच ओबेसिटी, या सगळ्यामुळे संधिवात आजकाल लहान वयामध्ये सुद्धा खूप जास्त वाढतोय. आणि आपण अर्थातच काय करतो माहितीये का, की सुरुवातीला काय कंबर दुखते, मान दुखते, काय गोळ्या घ्यायच्या, झालं संपला विषय. फिजिओथेरपी घ्यायची थोडा दिवस, झालं विषय संपतो इथे. मग आपण काय करतो, हळूहळू याकडे दुर्लक्ष करत जातो आणि मग नंतर थोडं जास्त वय झालं म्हणजे चाळीशी नंतर, एस्पेशली स्त्रियांमध्ये जेव्हा मेनोपॉजचा स्टेज यायला लागते, तर तेव्हा जेव्हा बॉडीमधलं कॅल्शियम कमी व्हायला लागतं, तर अशा वेळेस हे आजार फार जास्त प्रकर्षाने डोकं वर काढतात आणि मग ते त्रास द्यायला लागतात. आणि अर्थातच या सगळ्यामध्ये हेल्दी लाईफस्टाईल असं अतिशय महत्वाचं आहे. पूर्वीसारखं फक्त जेनेटिक जेनेटिक आहे असं म्हणून चालणार नाही, तर याला हे सगळे चेंजेस कारणीभूत आहेत. त्यामुळे वजन कमी करणं, एकाच जागी खूप जास्त वेळ न बसणं, मध्ये तुम्ही कितीही तुमचं बैठं काम असेल, सिटिंग जॉब असेल, तुम्ही मध्ये उठा, तुमची फाईल घ्या, जे काही तुमचं काम असेल दर एक तासाने खुर्चीवरून उठून बॉडी रिलॅक्स करा. यामुळे वजन वाढणार नाही. तुमचं जर बैठं काम असेल, मेक शुअर की तुमची चेअर ही चांगली असेल, कम्फर्टेबल असेल, तुम्ही वेगवेगळ्या उशा वापरू शकता. त्यानंतर आजकाल खूप जास्त तुम्हाला ऑनलाईन आणि मार्केटमध्ये अवेलेबल आहेत या वेगवेगळ्या काय म्हणू आपण त्याला सपोर्ट पिलोज जे आहेत किंवा सपोर्ट हे जे आहे हा तुम्हाला अवेलेबल आहे. तुमचं जर बैठं काम आहे तुम्ही ते वापरू शकता. सर्वायकल स्पॉन्डिलायटिसचा त्रास आहे तर नक्कीच तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या मेमरी फोमच्या पिलो वापरू शकता. अर्थात हे सगळं तुम्हाला डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करायचं आहे, पण याकडे दुर्लक्ष मात्र अजिबात करू नका. आणि यावर उपचार काय असतात, तर तुम्हाला पेन किलर घ्यावे लागतात, तुम्हाला स्टिरॉइड्स घ्यावे लागतात. तर हे जर तुम्हाला टाळायचं असेल किंवा फिजिओथेरपी ही एक टेम्पररी उपचार पद्धती आहेच, पण हे जर सगळं तुम्हाला टाळायचं असेल तर तुमचं आहार, तुमचं तुम्ही तुमची लाईफस्टाईल बदलली पाहिजे, तुमचा आहार नीट ठेवला पाहिजे, व्यायाम केला पाहिजे किंवा चालणं झालं पाहिजे, फिजिकल ॲक्टिव्हिटी असली पाहिजे. काय होतं की संधिवातामध्ये सिम्पटम्स काय असतात, तर सांधे दुखायला सुरुवात होते, सांध्यांची झीज व्हायला सुरुवात होते, मग हळूहळू थोडा पेनवरून विषय चालू होतो, मग नंतर हाताला पायाला मुंग्या यायला लागतात, सांधे आखडतात, यानंतर कटकट आवाज यायला लागतो. असे बरेचसे त्याचे सिम्पटम्स हे नंतर चालू होतात, ज्याकडे आपण हळूहळू दुर्लक्ष करतो आणि नंतर मात्र एक वेळ अशी येते की ते इतक्या प्रकर्षाने डोकं वर काढतात की आपल्याला बाकीचा काही वेळच मिळत नाही आणि मग आपल्याला त्यासाठी इंजेक्शन्स, वेगवेगळे पेन किलर्स हे सगळं घ्यावं लागतं. तर हे जर टाळायचं असेल तर याकडे दुर्लक्ष करू नका. संधिवाताच्या तपासण्या, एक्सरे हे सगळं वेळीच करून घ्या. कॅल्शियम डेफिशियन्सी असेल तर कॅल्शियम घ्यायला सुरुवात करा. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं मी मगाशीच सांगितलं तसं की आहार व्यवस्थित घ्या, कॅल्शियम, प्रोटीन, आयर्न हे सगळं तुमच्या डाएटमध्ये व्यवस्थित असलं पाहिजे, बॅलन्स डाएट असलं पाहिजे. संधिवातामध्ये आहार कसा पाहिजे हे मी तुम्हाला सांगितलं आहेच आणि ते आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे. पण असं म्हणतात ना की prevention is better than cure, तर तो झाल्यानंतर काय करायचं यापेक्षा तो होऊच नये म्हणून आधीच काळजी घ्या. चाळीशी नंतर हे दुखतंय ते दुखतंय आणि मग आता कामामध्ये आपण बिझी आहोत आणि मग आता दुर्लक्ष करतोय, ज्यांचं खूप जास्त ट्रॅव्हलिंग आहे त्यांना सुद्धा खूप काळजी घेणं गरजेचं आहे. तर योगा किंवा चालणं, वॉकिंग किंवा डॉक्टरांच्या सल्ल्याने एक्सरसाइज हे नक्की चालू करा, वजन कमी करा, त्यासाठी तर मी तुम्हाला रोज सांगत असतेच. आणि सगळ्यात महत्त्वाचं इथे मला सांगायचं आहे की होमिओपॅथीमध्ये या सगळ्यावर खूप चांगले उपचार अवेलेबल आहेत, कोणतेही साईड इफेक्ट्स नाही, पेन किलर नाही, पण तुम्हाला स्पॉन्डिलायटिस असेल, गाऊट असेल म्हणजे युरिक ॲसिड वाढलेलं असेल, आर्थरायटिस असेल, संधिवाताची सुरुवात असेल, या सगळ्यावर तुम्हाला खूप चांगली औषधं होमिओपॅथीमध्ये अवेलेबल आहेत. तुमच्या सिम्पटम्सनुसार, तुमच्या वयानुसार, तुमच्या लक्षणांनुसार ही औषधं तुम्हाला दिली जातात. साधारणपणे तीन ते चार महिन्याचा कोर्स असतो आणि याची साधारणपणे औषधांचा खर्च आहे साडेसातशे ते हजार रुपये महिन्याचे. तर हे तुमच्या प्रत्येकाच्या पेशंटच्या सिम्पटमनुसार हे सगळं केलं जाईल. तर तुम्हाला ऑनलाईन कन्सल्टेशन सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. आपलं क्लिनिक पुण्यामध्ये आहे आणि क्लिनिकचा ॲड्रेस किंवा टायमिंग हे सगळं आपल्या युट्यूब चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये अवेलेबल आहेच. ज्यांना पुण्या क्लिनिकमध्ये येणं जमत नाही किंवा जे पुण्याच्या बाहेरचे पेशंट आहेत त्यांच्यासाठी ऑनलाईन कन्सल्टिंग सुद्धा अवेलेबल आहे, त्यासाठी नंबर सुद्धा दिलेला आहे. परत एकदा सांगते, nine three seven zero three one nine five nine one या नंबरवर तुम्ही ऑनलाईन कन्सल्टेशनसाठी व्हॉट्सअप करू शकता किंवा क्लिनिकमध्ये येऊन औषधं सुद्धा घेऊन जाऊ शकता. रिझल्ट्स खूप चांगले आहेत विदाऊट एनी साईड इफेक्ट्स आणि तुमचा वेळीच हे सगळं तुम्हाला कव्हर करणार आहे. आणि अर्थातच या सगळ्यामध्ये तुमची लाईफस्टाईल चांगली असणं खूप महत्त्वाचं आहे. तर अशाच व्हिडिओसाठी आपलं चॅनल फॉलो करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.